साधारण 2 दिवसापूर्वी पुणे शहरातल्या सर्व शाळा सुरू झाल्या. मध्य पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती शाळांची संख्या आहे आणि एकेका शाळांची स्ट्रेंथ आपण जर पाहिली तर 2-2.5 हजार विद्यार्थी हे एकेका शाळांमध्ये आहेत. काही शाळांच्या आणि पालकांच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आणि शाळांच्या बाहेर असे प्रसंग आपल्याला पाहायला मिळतात की शाळेत विद्यार्थी येत असताना आणि शाळा सुटल्यानंतर बाहेर जात असताना शाळेच्या बाहेर काही ठिकाणी पानाचे ठेले किंवा ज्या पद्धतीने तिथं धूम्रपान चालू असतं, गुटखा विक्री चालू असते, अनेक ठिकाणी टोळकीच्या टोळकी सिगरेट पीत शाळेच्या बाहेर थांबलेले असतात आणि ह्याचा परिणाम मला असं वाटतं की दुष्परिणाम त्या विद्यार्थ्यांच्या मनावरती होतो. अनेक ठिकाणी मुलींच्या शाळा आहेत पुणे शहरामध्ये आपण पाहतो, मध्य पुण्यात नुमवी असेल, रेणुका स्वरूप असेल, अहिल्यादेवी, हुजूरपागा आणि अशा सर्व शाळांच्या बाहेर सर्रासपणे सिगारेटची विक्री किंवा तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करताना दिसते आणि त्या पानपट्टीच्या बाहेर त्या ठेल्यावरतीच सिगरेट ओढत असताना काही टोळकी थांबलेली असतात. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात. कायद्याने 100 यार्डाच्या त्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने विक्री करणं किंवा धूम्रपान करणं हे कायद्याने अलाउड नाही आहे, परंतु हे सगळे नियम धाब्यावरती बसवत अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. आज आम्ही मध्य पुण्यातले हे सगळे विषय आमच्याकडे आल्यामुळं DCP Gill साहेब यांना आम्ही या पद्धतीचं निवेदन आत्ता दिलं आहे आणि त्यांना तातडीने या संदर्भात कारवाई करावी अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. आज आमच्या सगळ्या युवतीसुद्धा युवती आघाडीच्या या ठिकाणी उपस्थित होत्या. आमच्याकडे काही शाळांनी सुद्धा लेखी तक्रारी या संदर्भात दिलेल्या आहेत. उद्यापासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या टीम पुण्यातल्या शाळांमध्ये प्रत्यक्ष जाऊन भेटतील, शाळांना सुद्धा निवेदन देतील. सर्व शाळा, सर्व पालक या सगळ्या विषयामध्ये आम्ही त्यांना सोबत घेऊन पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल यांना पुढच्या काळामध्ये शाळेच्या परिसरामध्ये, शाळेच्या लगत असणाऱ्या ज्या ज्या ठिकाणी अशा पानाच्या ठेले आहेत जिथं धूम्रपान किंवा गुटखा विक्री केली जाते अशा ठिकाणी कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही गिल साहेब यांच्याकडे केलेली आहे.
राज्यात आणि केंद्रात.